रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, जय हनुमान. भगवान श्रीराम यांचे परमभक्त संकटमोचन हनुमानजींची पूजा प्रत्येक घरात केली जाते. बल बुद्धीचा आशीर्वाद देणारे बजरंगबली संकटात आपले रक्षण करतात. भक्त हनुमान चालीसाचे पाठ करून हनुमानजींची पूजा आराधना करतात. हनुमान चालीसाचे पठण मंगळवार आणि शनिवार केले जाते, पण काही भक्त रोज नित्यनियमाने हनुमान चालीसाचे पठण करतात. असे देखील म्हणतात की रोज हनुमान चालीसाचे पठण केल्याने संकट दूर होतात. याचबरोबर रोज हनुमान चालीसाचे पठण केल्याने हनुमानजींचा कृपा आशीर्वाद प्राप्त होतो. इतकेच नाही तर हनुमान चालीसाचे पठण केल्याने भगवान श्रीराम आणि शिवपार्वती यांचा देखील कृपा आशीर्वाद प्राप्त होतो. हनुमान चालीसाचे मनापासून पठण केल्याने इच्छित फळ प्राप्त होते. हनुमान चालीसासाठी कोणत्याही खास नियमांची आवश्यकता नसली तरी काही लहान लहान गोष्टींचे पालन करणे आवश्यक असते. हिंदू धर्मानुसार हनुमानजींची पूजा केल्याने शुभ फळं मिळतात. असे मानले जाते की त्यांच्या पूजेमुळे लोकांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि शुभ फळं मिळतात. म्हणूनच त्यांचे भक्तगण त्यांना प्रसन्न करण्यासाठी अनेक विशेष उपाय आजमावतात. अशी मान्यता आहे की जो कोणी भगवान हनुमानजींची पूजा करतो तो समृद्धी, धन आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेला होतो. हनुमान चालीसाच्या नियमित पठणाने भगवान प्रसन्न होतात आणि सर्व कष्टांपासून मुक्तता मिळते. हनुमान चालीसामध्ये सुमारे 40 चौपाया आहेत. अशी मान्यता आहे की जर कोणी व्यक्ती हनुमान चालीसाचे पठण करताना सर्व नियमांचे पालन करत नाही तर त्याला पूजेचे पूर्ण फळ मिळत नाही. तर चला जाणून घेऊया हनुमान चालीसाचे पठण करताना कोणत्या चुका टाळाव्यात आणि कोणते नियम पाळावेत. परंतु त्याआधी जर तुम्हालाही रामभक्त हनुमानजींचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री हनुमान किंवा जय श्री राम नक्की लिहा. नंबर 1, भगवान श्री गणेशांचे ध्यान. हनुमान चालीसाचे पठण करण्यापूर्वी भगवान श्री गणेशांचे ध्यान किंवा गणपती स्तोत्राचे पठण जरूर करावे.
त्याचबरोबर तुमच्या कुलदेवतांचे देखील स्मरण करावे. असे केल्याने आपल्याला संपूर्ण फळप्राप्ती होते. नंबर 2, आवाहन. हनुमान चालीसाचे पठण करण्यापूर्वी बरेच लोक भगवान हनुमान आणि भगवान श्रीरामांचे आवाहन करत नाहीत. ही देखील एक चूक बरेच लोक करतात. म्हणून हनुमान चालीसाचे पठण करण्यापूर्वी भगवान श्रीराम आणि भगवान हनुमानजींचे आवाहन अवश्य करावे. असे केल्याने हनुमान चालीसाच्या पठणाचे पूर्ण फळ प्राप्त होते. नंबर 3, कोणत्याही चौपाईमधून पठण सुरू करू नका. ज्योतिष मान्यतानुसार जेव्हा कोणी व्यक्ती योग्य रीतीने हनुमान चालीसाचे पठण करतो तेव्हा त्याला खूप फायदा होतो. मात्र तुम्ही कधीही चालीसाचे पठण कोणत्याही मधल्या चौपाईमधून करू नका. जर तुम्ही हनुमान चालीसा वाचत असाल तर ते क्रमबद्ध पद्धतीने पूर्णपणे वाचूनच त्या स्थानावरून उठावे. कोणत्याही मधल्या चौपाईमधून पठण बंद करून उठू नका. कोणताही पाठ तुम्ही करत असाल तर ते मनापासून करावे, अन्यथा पाठ करण्याचे फळ कधीही मिळत नाही. नंबर 4, स्वच्छ तन आणि मनाने पठण करा. असे मानले जाते की जर तुम्ही घरी हनुमान चालीसाचे पठण करत असाल तर नेहमी स्वच्छ तन आणि मनाने देवघरात दीप प्रज्वलित करून हनुमानजींचे ध्यान करत पठण करा. नंबर 5, तामसिक भोजन आणि मद्याचे सेवन. जर तुम्ही हनुमान चालीसाचे पठण करत असाल तर तामसिक भोजन किंवा मद्याचे सेवन कधीही करू नका. असे केल्याने तुम्ही हनुमानजींच्या क्रोधाचे पात्र ठरू शकता. हनुमानजी बालब्रह्मचारी आहेत आणि नेहमी मांसाहारी वस्तू, मद्याच्या सेवनापासून दूर राहावेत, तेव्हाच तुम्हाला पूजेचे पूर्ण फळ मिळेल. नंबर 6, कोणाशीही व्यर्थ भांडण करू नका. जर तुम्ही हनुमान चालीसाचे पठण करत असाल तर कोणत्याही दुर्बल व्यक्तीला त्रास देऊ नका आणि व्यर्थ भांडण करू नका. तुम्ही कोणाचाही अपमान करू नका आणि कोणासाठीही अपशब्द वापरू नका. गरिबांची नेहमी मदत करा. जर तुम्ही हनुमान चालीसाचे पठण करत आहात आणि एखाद्या दुर्बल व्यक्तीला जाणून बुजून त्रास देत असाल तर यामुळे आपल्या घरात अशांतता निर्माण होऊ शकते. तसेच कधीही असत्य बोलू नका.
अन्यथा भगवान हनुमानजींची कृपा आपल्यावरती होत नाही. नंबर 6, 7, जीवनसाथीला सोडून इतर नातेसंबंधात जाऊ नका. जर तुम्ही विवाहित असाल आणि हनुमान चालीसाचे पठण करत असाल तर जीवनसाथी व्यतिरिक्त इतर नातेसंबंधात जाण्याचा विचारही करू नका. असे केल्याने तुम्हाला हनुमान चालीसाचे शुभ फळ मिळत नाही. विवाहित पुरुषाने कोणत्याही परस्त्रीशी संबंध ठेवू नये आणि स्त्रीनेही आपल्या पतीला सोडून इतर पुरुषांशी संबंध ठेवू नये. जर कोणी अविवाहित असेल तर त्यांनी परकी स्त्रीपासून दूर राहावे. नंबर 8, गरीब लोकांना आणि प्राण्यांना त्रास देऊ नका. जर तुम्ही घराच्या समृद्धीसाठी हनुमान चालीसाचे पठण करत असाल तर गरीब लोकांना आणि प्राण्यांना कधीही त्रास देऊ नये. असे केल्याने पूजेचे फळ मिळत नाही आणि घरात नेहमी दुःख राहते. नंबर 9, कोणताही अपराध करू नका आणि खोटे बोलू नका. जर तुम्ही हनुमान चालीसाचे पठण करत असाल तर कोणताही अपराध करू नका आणि कोणाशीही धोका करू नका. मनात कोणाचाही द्वेष न ठेवता पूजेचे फळ मिळते. नंबर 10, हनुमान चालीसा वाचताना घाई करू नका. हनुमान चालीसाचे पठण करताना कधीही घाई करू नका आणि कोणत्याही श्लोकाचे उच्चारण चुकीच्या पद्धतीने करू नका. नेहमी धैर्यपूर्वक पठण करा, तरच आपल्याला हनुमान चालीसाच्या पठणाचे पूर्ण फळ मिळेल. नंबर 11, भगवान श्रीरामांचे नाव घेतल्याशिवाय सुरुवात करू नका. हनुमान श्रीरामांचे परमभक्त आहेत, म्हणून प्रभू श्रीरामांचे नाव घेतल्याशिवाय हनुमान चालीसाची सुरुवात करू नका. नंबर 12, तन आणि मन स्वच्छ ठेवा. हनुमानजी आणि त्यांचे इष्टदेव प्रभू श्रीराम यांच्या चित्राची स्थापना करा. त्यांच्यासमोर जलाने भरलेले पात्र ठेवा आणि कमीत कमी 3 वेळा ते 108 वेळा हनुमान चालीसाचे पठण करा. नंबर 13, मनात अनुचित विचार आणू नका. हनुमान चालीसाचे पठण करताना मनात कोणत्याही प्रकारचे अनुचित विचार आणू नका. चालीसाचे पठण दररोज एकाच वेळी करण्याचा प्रयत्न करा. नंबर 14, मंगळवार आणि शनिवारला हनुमान दर्शन. हनुमान चालीसाचे पठण करणाऱ्यांनी मंगळवार आणि शनिवारला हनुमान मंदिरात जाऊन हनुमानजींचे दर्शन जरूर करावे. हनुमान मंदिरात जाऊन तुपाचा दिवा लावून हनुमान चालीसाचे पठण केल्याने मोठे कष्ट दूर होतात. नंबर 15, चुकीच्या संगतीत राहू नका. हनुमान चालीसाचे पठण करत असाल तरीही चुकीच्या संगतीत राहाल तर तुमचा पतन निश्चित आहे. म्हणून अशा लोकांपासून दूर राहा आणि नियमितपणे भगवान हनुमानजींची पूजा आराधना करा. नंबर 16. जर तुम्ही रोज नित्यनियमाने हनुमान चालीसाचे पठण करता तर मंगळवारच्या दिवशी 3 पहर म्हणजे दिवसातून 3 वेळा पठण करावे. हा दिवस भगवान हनुमानजींचा खास दिवस मानला जातो. मंगळवारच्या दिवशी तिन्ही वेळेला हनुमान चालीसाचे पठण केल्याने भगवान हनुमानजींचा कृपा आशीर्वाद प्राप्त होतो, तसेच शुभ फळं प्राप्त होतात. यासोबतच शनिवारी देखील हनुमान चालीसाचे अशाच पद्धतीने पठण करावे. यांनी फक्त हनुमानजींचा कृपा आशीर्वाद प्राप्त होईल असे नाही, तर यामुळे शनिदेवांच्या प्रकोपापासून देखील आपले रक्षण होते. ज्या व्यक्तींना शनिदेवांच्या साडेसातीचा सामना करावा लागत आहे तो त्यांनी किंवा ज्यांच्या कुंडलीत शनिग्रह कमजोर आहे त्यांनी शनिवारच्या दिवशी हनुमान चालीसाचे पाठ अवश्य करावा. नंबर 17. सुतक काळ. परिवारातील कोणाच्याही मृत्यूनंतर सुतक काळ मान्य असतो. या काळात हनुमानसह कोणत्याही देवीदेवतांची पूजा करू नये, मंदिरातही प्रवेश करू नये आणि हनुमान चालीसाचे पठण देखील करू नये. नंबर 18. स्वतःच्या नावाचे उच्चारण. असेही म्हणतात की तुलसीदास सदाहरी चेरा किजे नाथ हृदय महडेरा. इथे तुलसीदास ऐवजी तुम्हाला तुमच्या नावाचे उच्चारण करायचे आहे. बरेच लोक ही चूक करताना दिसतात, त्यामुळे त्यांना हनुमान चालीसाच्या पठणाचे पूर्ण फळ मिळत नाही. नंबर 19. आसन. हनुमान चालीसाचे पठण कधीही जमिनीवर बसून किंवा इकडे तिकडे बसून करू नये. नेहमी हनुमान चालीसाचे पाठ करण्यापूर्वी देवघरात दिवा प्रज्वलित करून स्वतःला बसायला आसन घेऊन मगच हनुमान चालीसाचे पठण करावे. नंबर 20. वेळ. हनुमान चालीसाचे पठण करण्यासाठी एक फिक्स वेळ निश्चित करा. बरेच लोक त्यांच्या मनात येईल तेव्हा हनुमान चालीसाचे पठण करतात, परंतु हे पूर्णपणे चुकीचे आहे. एकाच वेळी म्हणजेच निर्धारित वेळेतच हनुमान चालीसाचे पठण करावे. नंबर 21. स्थान.
हनुमान चालीसाचे पठण नेहमी पवित्र ठिकाणी बसूनच करावे. खास करून तुमच्या देवघराच्या ठिकाणी किंवा कोणत्याही तीर्थस्थानी बसण्याच्या ठिकाणी स्वच्छता आणि साफसफाई अवश्य करावी. कुठेही इतरत्र आणि रस्त्यावर याचे पठण करू नका. नंबर 22, दोह. बरेच लोक हनुमान चालीसाचे पाठ तरी करतात, परंतु त्याचे दोह पठण करत नाहीत, जे की हनुमान चालीसाचाच एक भाग आहे. म्हणून तुम्हाला हनुमान चालीसासोबत त्यांच्या दोहांचे देखील पठण अवश्य करावे लागेल. नंबर 23, मध्यम स्वर. बरेच लोक हनुमान चालीसाचे पठण करताना मोठ्या आवाजाने किंवा चुकीच्या उच्चाराने करतात किंवा एकदम कमी कमी आवाजात करतात, त्यांचे पठण करतात, पण हे देखील चूक करू नये. यासाठी तुम्हाला हनुमान चालीसाचे पठण मध्यम स्वरात करावे लागेल. नंबर 24, महिलांना भगवान हनुमानजींना स्पर्श करण्यास मनाई असते, कारण भगवान हनुमान हे ब्रह्मचारी आहेत. त्यामुळे महिला भगवान हनुमानजींना जलाभिषेक करू शकत नाही. म्हणून महिलांनी हनुमान चालीसाचे पठण करण्यापूर्वी आपल्यासमोर एक तांब्याच्या कलशामध्ये किंवा अन्य कोणत्याही धातूच्या कलश यामध्ये पाणी भरून ठेवावे व हनुमान चालीसाचे पठण झाल्यानंतर ते पाणी प्रसाद स्वरूपात ग्रहण करावे. नंबर 25, झोपण्यापूर्वी हनुमान चालीसाचे पठण केल्याने जीवनात अनेक संकटांपासून मुक्ती मिळते. असे म्हणतात की झोपण्यापूर्वी हनुमान चालीसाचे पठण केल्याने त्या साधकावर भगवान हनुमानजींचा कृपा आशीर्वाद कायम राहतो. म्हणून झोपण्यापूर्वी नेहमी हनुमान चालीसाचे पठण अवश्य करावे. तर हे आहेत काही नियम ज्यांचे पालन आपण अवश्य करावे. तसेच या काही चुका देखील आहेत ज्या हनुमान चालीसाचे पठण करताना चुकूनही करू नयेत. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय श्री राम. जय श्री हनुमान. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.